ते काय म्हणायचं ना तुझ्या घरची?
नाही चल. नाना, आई,
काय ग?
का?
कोण कोण आहे ती?
लग्न करायचंय मला याच्यासोबत.
काय? अगं तुला लाज बीज वाटते का नाही तुला?
आता लाज वाटत म्हणजे?
बघ आता ह्या पूर्ण काय करून काय नाही, पूर्ण डोक्यात तापच आणलाय बघ खरंच.
डोकं ठिकाण आहे का तुझं? लग्न जमवलंय आता काल परवा तुझं, बागून गेलेत माणसं.
तुम्ही मला विचारलं का लग्न जमवताना?
आता हिला विचारायचं होय तुला?
मग विचारायचं नाही म्हणजे?
हा, तुला काय विचारायचंय?
अगं माझं म्हणजे तू कोणासोबत नाही माझं लग्न लावून देशील का?
कोणासोबत नाही बाई, लय चांगलं पोरग आहे.
आयुष्याचा प्रश्न आहे माझा.
आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून चांगलं पोरग बघितलंय आम्ही.
हा तर हा पण चांगला आहे, मला याच्यासोबत लग्न करायचं.
काय चांगलं तुला? कशा तुला चांगलं दिसायला लागलं होय ग? हा, अगं बापाने एवढं चांगलं पोरग बघितलं, एवढं सगळं केलं, आणि तुझं काय ग मधीच?
मग बापाने एकदा मला विचारायचं ना.
हा, तुला विचारायचं का?
मग माझी आवड निवड,
लहानाचं मोठं तुला लहानाचं मोठं ह्यासाठीच केलंय का आम्ही होय ग?
पण माझी आवड निवड आहे का नाही आई?
बापाने काय लहानाचं मोठं ह्यासाठी केलंय का होय ग तुला? हा, काय आगाई ना आगाई करतीस ग तू आणि त्याला आलीस त्या पोरला घरी घेऊन.
अगं आई पण मग माझं काय आहे का?
अगं तुला लाजबीज वाटते का नाही? अगं हाय की आपल्या चार चौकात माणसं काय म्हणते ना अगं नावाला.
बरं
काय चाललंय? मला तरी दिसतच होत असलं वक्ता सापान पडत होत. मी म्हणलंच होतं पोरगी रोज उठून साळत जाते, अगं लक्ष द्या लक्ष द्या.
काय
हा तुमचं लक्ष कुठं होतं? तुम्ही आई बाप आहेत ना.
अगं मी
हा आई बापाच्या जीवाला तर नाहीच राहिली, काळुकी लावली पार्टीनी, लाजच नाही ठेवली जिनभर, पण आजीच्या जीवाचं सुद्धा मात्र केलं.
आजी तू शांत बसलंय, नको बोलू.
काय माहित
काय काळ केलं मी?
अगं गबा जरा,
मग
हा
आजी आहे तुझी ती.
तू तुला कळतं का मनाने तू कारभार केला, मनाने नवरा केला काय? तू जलमला की लगेच नवरा घेऊन आली ना, आई बापाने काय नाही काय केलं काय?
पळून केलं, पळून तर लग्न नाही केलं ना, घरापर्यंत घेऊन आले.
आग आईनी 9 महिना वज वाकून काय तिचं मात्र केलं, तो काय पाळलं आईचं मग तू आई कळते का
लय नको बोलू आजी तू.
मग?
तुझं जास्त बोलली ना तुझ्यावरच पहिले केस करेल मग मी.
बया काय खरं नाही ग
अगो बाया,
आणि राहिला प्रश्न आई वडिलांचा, जन्म दिलाय याचा अर्थ नाही का कोणासोबत तुम्ही लग्न लावून माझं वाटोळं कराल.
कोणासोबत नाही ग बाई. चांगलं पोरग बघितलं होतं तुझ्यासाठी आम्ही, असलं होतं तुला कुठं ना करायला सांगितलं.
पण मला विचारायचं का नाही?
अगं तुला काय विचारायचं? लहानचं मोठं केलं की तुला आम्ही, आणि काय विचारायचं तुला?
काय लहानसं मोठं काय केलं नाना? तुम्ही मला किती बर्डन टाकता माझ्यावर?
बोला तिला काहीतरी, नुसतं बघत बसलात.
हा
काय करायचं आणि काय बोलायचं आता काय ठेवलंय काही नाही बोलायला? हा अगं इतके दिवस तू आधी सांगायचं नाही का आम्हाला?
सांगाय तुम्ही माझ्या तसं वागले का? किती भीती दाखवली तुम्ही मला, हे करायचं नाही ते करायचं नाही. मला माझ्या मनातलं कधी सांगताच आलं नाही तुम्हाला.
आणि सांगता आलं नाही म्हणजे तुला लेख कळतंय का? तुला विचारून कारभार करायला आम्ही काय काय माहितीये तुला याच्याबद्दल? याचं घरचं माहितीये काय करतो हा, काय नाही, घरची काय परिस्थिती आहे, जमीन आहे का त्याला?
मला सगळं माहिती त्याच्याबद्दल, घरदार सगळं, त्याच्या घरच्यांना पण भेटून आले मी. मला लग्न करायचं तर मला याच्यासोबतच लग्न करायचं.
अगं पण काय पाहिलं तो खोटीवरचा कावळा असन, काय भरवसा आहे एवढं लिखाण?
आजी तू जास्त बोलू नको, तुला सांगते तिघांवर मी केस कर बर का. मी आता पोलिसांना घेऊन येईन.
कर ग बाई कर, परतफेड कर, तुला सगळं केलेलं परतफेड चांगली करायलीस तू.
हा म्हणजे आजीला बी
हो
हा तू जास्त बोलते.
मग बोलणार माझा अधिकार आहे, नात माझी आहे.
नाही
मग
मग
कर केस कर, सगळं कर, आम्हाला जेलमध्ये टाक, म्हणजे तुझा संसार चांगला होईल. हेच बघायचं होतं का आम्हाला? याच्यासाठी मोठी केली तुला?
ना नाही बघ, मी पळून पण लग्न केलं असतं, पण मी तसं केलं नाही.
आ?
मी तुमच्यापर्यंत त्याला घेऊन आले. लग्न लावून देत असेल तर ठीक आहे, नाही तर मी माझं माझं कोर्ट मॅरेज करते मग.
बघ बघ, ऐक ऐक, बघ काय लेक म्हणते ती, बोलून नव्हती ना देत बघ. असंच लावलं का वळण लिकेला.
अगं तुला 20-22 वर्ष आम्ही तुला असं मोकळं सोडलं की तुला, आणि तू आमच्या ही दिवस दाखवलीस का तू आम्हाला वय ग?
मग मग 20-22 वर्ष असं सोडलं.
आ
मला सांगा तुम्ही, तू तिघं पण
तुला तुझ्या मनावर जगू दिलं, तुला काय करायचंय काय नाही सगळं सगळं तुझ्या मनावर जगू दिलं तुला.
मग इथून पुढे पण जगू द्या. मग 20 वर्ष सांभाळलं ना,
अगं अख्ख्या जगदुनिया मला म्हणायची, अगं त्या पुरा वळण लाव, त्या पुरला वळण लाव. नाही माझं माझं लिकूर लय चांगलं आहे, माझं लिकूर लय चांगलं आहे, मला ही दिवस दाखवलेस का तू? आ
काय दिवस दाखवले?
भारी भारी गोष्टी फळाला आणल्या तिने उत्तम.
आ आजी, तू तुझं आयुष्य जगली का नाही?
हा हा हा.
जगली. तुम्ही दोघं पण जगले ना,
हो जगलो ग बाई, जगलो, लय चांगलं जगलो. ही काय हा जग.
मग इथून पुढे मला जगू द्या मग.
नाही एक मिनिट, तुला जगायचंय ना तुझं आयुष्य, जग तू. नाही बरोबर आहे तुझं, आमचं चुकलंय. तुला आतापर्यंत सांभाळली, मोठी केली, तुझा सगळा हट्ट पुरवला, आपली परिस्थिती नसताना कर्ज काढून तुझं शिक्षण पुरं केलं, हे चुकलंय आमचं. तुला तुझ्या मर्जीने जगायचा अधिकार आहे. आम्ही येडी, आम्हाला कळत नव्हतं. तुला बी तुझं मन आहे, तू ठरवलंय ना आता, तू तुझं लग्न कर, काय करायचंय ते कर, आणि पुढं काय बरं वाईट झालं ना त्याला जबाबदार तूच असणार आहे. हा आता सांगून आलती एवढं चांगलं स्थळ, त्यांचं खातं जोडत दोन आणि सांगतो आम्हाला नाही जमायचं. सगळं होऊ दे तुझ्या म्हणण्याप्रमाणे, आमच्या केशी नको टाकू बाई, तेवढं उपकार कर. नाही तर ना या जगात लेकींवरनं बापांचा विश्वास उडून जाईल पार.
पोडाला करायला जोड खावं लागते ना आता.
हा राहू दे, तुम्ही गबासा जरा.
हा
ए जा तुझ्या घरच्यांना घेऊन ये.
चल आलो मी दुपारपर्यंत येतो घेऊन.
हा ठीक आहे.
वात.
करा तुम्हाला काय करायचं ते.
काय खरी बाई, ओ काय पुरीने केलंय. हा चांगलं शिक्षण शिकवलं बाबा, केलं पुरीने चांगले काळू लावून ठेवली बापा जीवाला. बघा बाबा उद्या.